सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. आज माझं परमभाग्य म्हणजे मी काल नाही का साईबाबाच्या मंदिरामध्ये गेले होते. तिथे हळदी कुंकू ठेवलेलं होतं, हळदी कुंकू घेण्यासाठी गेले होते. आणि माझं इतकं छान भाग्य की अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तिथे पादुका येणार होत्या शेजारी. तर आम्ही मग हळदी कुंकू वगैरे घेतलं आणि 9, 9:30च्या दरम्यान अक्कलकोट स्वामी समर्थांच्या पादुका तिथे आलेल्या होत्या आणि दर्शन घेतलं. खूप छान प्रसन्न वाटलं. पादुका आल्याच्या नंतर कशी पूजा होते, काय होते ते सर्व काय पाहिलं. इतकं छान वाटलं, भारी, इतकं मन प्रसन्न झालं. अक्षरशः अंगातून अशा काटे येत होते जेव्हा भजन वगैरे होत होतं, स्वामींची प्रार्थना होत होती. इतकं भारी वाटत होतं ना, खूप भारी वाटत होतं. आणि मला तर साक्षात सांगू का, तुम्हाला खोटं वाटेल काय वाटेल, पण मला साईबाबांचं रूप दिसत होतं स्वामीमध्ये. जे पादुकाच्या वरी जे पेटी असते ना, त्या पेटीमध्ये अशी एक फोटो लावलेला आहे स्वामींचा आणि तिथे मला साक्षात न खरं सांगते साईबाबांचंच रूप दिसलं. अक्षरशः माझे अंगावर इतका काटा आला होता ना. आणि मी किती मी म्हणते माझे डोळे असे तिरके का होते, पण ना माझे डोळे असे तिरके का होते, पण मला साक्षात स्वामीमध्ये साईबाबांचं रूप दिसलेलं आहे. तुम्ही माना न माना, पण मी अनुभवलेलं आहे. आणि खरंच म्हणजे साईबाबा, स्वामी आणि गजानन महाराज हे दत्तांचाच अवतार आहेत, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. पण मी काल खरंच अनुभवलं, मला स्वामीमध्ये माझ्या साईबाबांचं मला दर्शन झालं. तर सर्वांना परत एकदा ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. आणि जे काय व्हिडिओ मी शूट केलेले आहे ते तुम्हाला मी दाखवते, तुम्हीही पहा आणि तुम्हाला कसे वाटते ते नक्की तुम्हीही स्वामींचं दर्शन घ्या आणि नक्की पहा कसे वाटते तर.
नको इकडे माझ्याकडे ये ना इकडे.
बस चल इथं. त्यालाच बसवतो रे. बस. त्यातला ते धूप आणि ते बाजूला ठेवा.
कोणता? नंतर झाल्यावर शांत बस.
धूप आहे ना, आतमध्येच जाऊ दे, नाही का बाहेर जाऊ दे.
खाली जाऊ नको.
ऐका ना, खाली बसून घ्या. ए,
शांत बस रे, खाली जाऊ नको.
खाली बस, खाली बसा.
बस.
इथं आतमध्ये पण जागा, आतमध्ये बसले तरी चालेल. आतमध्ये बसवा सगळ्यांना,
ओ या इकडे.
बसून घ्या, कारण की मग इकडे सगळं डिस्टर्ब होत.
बडबड करू नका. ते दापा ते त्यांना जरा, नाहीतर बाहेर पाठवा तिकडे खेळायला.
त्याला घ्या इथं जरा.
स्वामी महाराजांची प्रार्थना सगळ्यांनी मनातले मनात करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं जप करा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्
एकं नित्यं विमलमजलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा
साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः.
धीमहि तन्नो स्वामिराज प्रचोदयात्.
इकडे लक्ष द्या. सगळ्यांना एक विनंती आहे की या ठिकाणी स्वामी महाराज
पिशाचवेशाय महायोगिने अवधूताय नसूयानन्दवर्धनाय त्रिपुत्राय सर्वकामप्रदाय ओं भवबन्धविमोचनाय
कामासाध्य साधनाय
सर्वविभूतिराय कामसाध्याकर्षणाय ऐं वाक्प्रदाय अग्निं जगत्रयवशीकरणाय सौः सर्वरक्षोभणाय श्रीं महासंप्रदाय प्रदाय चिरञ्जीवने
वशनवशीकरो वशीकरो वशनाकर्षय आकर्षय
उच्चाटय
नमः समन्वय स्वाहा पोषय पोषय
मंत्रवरेन्द्रवतन्त्राणि
निवारय निवारय
देहं दोषय पोषय चित्तं दोषय दोषय सर्वमन्त्रस्वरूपाय सर्वयन्त्र सर्वतन्त्रस्वरूपाय
सर्वतंत्र स्वरूपाय ओम नमो महासिद्धाय स्वाहा. विद्महे त्रिपुराय धीमहि.
स्वामी चरणी लीन हो.
समर्थ नर दुनिया.
या जीवनाचा महायज्ञ हो.
या जीवनाचा महायज्ञ हो.
स्वामी चरण धरिला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा स्वामी दिगंबरा.
स्वामी स्वामी बोल रे, ब्रह्मानंदी डोल रे. स्वामी स्वामी बोल रे, ब्रह्मानंदी डोल रे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पिता त्वमेव,
त्वमेव बन्धु सखा त्वमेव,
त्वमेव विद्या
त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
सगळ्यांनी हात वरती करून आरती.
वाटून टाक.